नमस्कार, मी मेघा परब, मेघा किचन आर्टमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण करतोय थंडीचे लाडू. थंडीसाठी खास बनवले जातात, ड्रायफ्रुट्स वगैरे घालून डिंक लाडू आपण म्हणू शकतो त्याला. तर तसे लाडू आपण आता बनवणार आहोत. हे मी आधी बनवलेले आहेत भरपूर प्रमाणात, तर आता आपण कमी प्रमाणात बनवून मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हे जसे आपण लाडू बनवलेले आहेत तेच पण त्याच्यामध्ये साहित्य टाकून आज लाडू बनवणार आहोत. तर बघूया आपण काय साहित्य लागतं ते. ह्याला लागणारं आता आपण साहित्य बघूया. इथं आपण काजू घेतलाय, बदाम आहेत, डिंक आहेत. काजू आणि बदाम यांची आपण पूड करून घेणार मिक्सरवर. डिंक आहे तर तुपामध्ये तळून घेणार. त्यानंतर आपल्याला इथं गूळ लागेल. खारीक पावडर आहे, खारीकमधील बी काढून खारीकचे छोटे छोटे तुकडे करून ती मिक्सरवर बारीक करून घेतलेली आहे. सुकं खोबरं किसलेलं आहे, ते आपण थोडंसं गरम करून घेणार. आणि इथं मी गहू वापरते, तर गहू आहेत ते मंद गॅसवर आपल्याला भाजून त्याचं आपण पीठ करून घेणार आहे. रवाळ असं पीठ तयार होतं, नंतर ते तुपावर आपण भाजणार. आणि इथं पाऊण वाटी आहे गहू, मग हे अर्धा वाटी आहे. हे पांढरी उडीद डाळ आहे. उडीद डाळ तशी आपण खाल्ली जात नाही, मुगाची डाळ, चणा डाळ आपली खाल्ली जाते. तर अशी उडीद डाळ आपण ही वापरू शकतो आणि त्याने खूप चव पण छान येते. तर ही पण आपण भाजणार, मिक्सरवर पीठ तयार करणार आणि मग तुपावर परतून घेणार. हे एवढं आपलं साहित्य आहे लाडूचं. तर आता आपण पुढची कृती बघूया. आपण इथं लोखंडी तवा ठेवलेला आहे, तो तापलेला आहे. त्याच्यावर आपण हे गहू फुलले पाहिजे, ते फटफट फटफट आवाज आला पाहिजे आणि फुलले पाहिजे चांगले. असे आपण त्याला बारीक गॅस ठेवले, मग मीडियम गॅस ठेवलेला आहे आपण, त्याच्यावर हे आपण परतून घेणार सगळे. आणि ते थंड झाल्यावर आपण मिक्सरमध्ये त्याचं रवाळ असं पीठ तयार करून घेणार. हे बघा आता फुटायला लागलेत, असे फुटले पाहिजे म्हणजे त्याची लाही तयार होते आणि हे पीठ खूप छान लागतं मग लाडूमध्ये. मी दरवर्षी असेच बनवते. फुलले पाहिजे, हलके झाले पाहिजे एकदम. हे बघा झालेले आहेत, रंग बदललेला आहे आणि चांगले सगळे असे फुललेले आहेत गहू. आता आपण हे काढून घेऊया आणि थंड करूया. आता उडीद डाळ टाकलेली आहे, सफेद उडीद डाळ घेतलेली आहे आपण, ती रंग बदलेपर्यंत आपल्याला परतून घ्यायची. आता आपल्या डाळीचा बघा कलर बदललेला आहे, ही पण झालेली आहे. आता ही मी काढून घेते. गॅस बंद केलाय, तवा आपला गरमच आहे आणि खोबरं आहे ते बारीक हे केलेलं आहे, किसलेलं आहे, त्यामुळे खाली मी गॅस लावलेला नाहीये. या गरम तव्यावरच त्याला परतून घेणार. आणि हे आपल्याला चुरून टाकायचं आहे, ते कुरकुरीत होईल आता परतल्यावर. तर गॅस न लावता तवा जेवढा गरम आहे तेवढ्याच वर ते कुरकुरीत होऊन जाईल.
हे बघा, आपलं खोबरं झालेलं आहे. पण जेव्हा आपण भरपूर लाडू बनवतो तेव्हा भरपूर खोबरं असतं, तर ते आपण बारीक गॅसवर परतून घ्यायचं. आता हे थोडंसं आहे त्यामुळे ते तवा जेवढा गरम आहे त्याच्यामध्ये ते झालेलं आहे. आता हे काढून घेऊया आपण. आपण आता बदाम फिरवून घेणार मिक्सरला, त्यानंतर आपण काजू फिरवून घेणार. हे आपले बदाम झालेले आहेत, आपण काढून घेऊया बदामाची पूड. आता आपण काजूची करून घेऊया अशीच. आपली काजूची पूड झालेली आहे, ती आपण काढून घेऊया. आपण आता डिंक तळून घेऊया. काढून घेऊया आता आपण. आपण जी उडीद डाळ भाजली होती ती आता आपण मिक्सरवर बारीक करून घेणार. हे बघा, आपली डाळ दळून झालेली आहे मिक्सरवर आणि मस्त त्याचे बारीक पीठ तयार झालेलं आहे. असेच आता आपण गहू पण बारीक करून घेतोय मिक्सरवरच. डाळीसारखंच आता आपण गहू पण बारीक पीठ करून घेऊया. गव्हाचं पण आपलं पीठ तयार झालेलं आहे. हे भाजल्यामुळं काय होतं, रवाळ असं पीठ तयार होतं. तर हे आता आपण तुपावर परतून घेणार. आपण आता इथे तूप घातलेलं आहे, थोडंसं तूप वापरते मी. नंतर आपण लाडू जे आहेत ते तुपातच करणार. त्याच्यावर आपली पिठं जी आहेत आपण तयार केली ती भाजून घेणार मी. त्यामुळे मग खमंग असे लाडू तयार होतात, कारण आपण अगोदर भाजून घेतलेलेच आहे आणि तुपावर आता परतल्यावर ते अजून खूप छान होतं पीठ तयार. हे आता आपल्याला जास्त नाही परतायचंय. आपली जी डाळ गहू आहेत ते आपण परतून छान घेतलेले आहेत, भाजून घेऊन आपण पीठ तयार केलंय, त्यामुळे जास्त वेळ भाजायची गरज नाही. हे आपलं झालेलं आहे, आता काढून घेऊया आणि गव्हाचं पीठ आहे ते आपण तूप टाकून परतून घेऊया. आता आपण गव्हाचं पीठ तयार केलंय ते परतून घेऊया. अगदी 5 मिनिटं परतायचंय. आपले गहू भाजलेले आहेत, चांगले फुललेले आहेत. आता तुम्ही म्हणाल गव्हाचं पीठ आपण तुपावर परतून लाडूमध्ये घातलं असतं तर चालतं, पण ह्याची चव खूप छान येते. असं गहू भाजून तुम्ही ते मिक्सरवर बारीक करून नंतर तुपावर परतून घातले तर ह्याची चव पिठापेक्षाही खूप चांगली येते.
हेही आपलं गव्हाचं पीठ आता भाजून झालेलं आहे आणि भाजल्यामुळे ते तुम्ही मिक्सरला दळल्यावर पिठासारखं येत नाही, रवाळ असं येतं, त्यामुळे ते लाडूमध्ये खूप छान लागतं. आता गॅस बंद करते मी. थंड झाल्यावर आपण पुढची कृती बघूया. आता आपण डाळीचं पीठ, गव्हाचं पीठ आणि खारीक आहे ते एकत्र करतोय. आपण इथं पाक नाही करणार आहे गुळाचा. ह्याच्याबरोबर आपण थोडं थोडं गूळ घालून मिक्सरवर थोडंसं फिरवून घेणार, अगदी थोडं. त्यामुळे आपलं जे गूळ आहे ते छान या लाडवांमध्ये मिक्स होतं. असं थोडंसं आपलं हे पीठ घालायचं आणि थोडं त्याच्यामध्ये गूळ घालून 2-3 वेळा असं फिरवून घ्यायचं. आता हे मी फिरवून घेते. हे बघा, आपलं गूळ मिक्स झालेलं आहे पिठामध्ये. असंच आपण सगळं पीठ आणि गूळ एकत्र करून मिक्सरला फिरवून घेणार. आपण गूळ घालून हे पीठ फिरवून घेतलेलं आहे, त्यामुळे गूळ आपलं जे आहे ते एकदम मिक्स झालेलं आहे. आपण जे खोबरं भाजलं होतं ते चुरून घेतोय. हे काजू आणि बदामाची पूड आहे, काजू आणि बदाम, त्याच्यामध्ये खोबरं, त्याच्यामध्ये हे आपण सगळं पीठ घालणार आता जे तयार केलं आहे ते, आणि सगळं मिक्स करणार. अजून आपला डिंक आहे तोही आपण चुरून घेणार आहे, तोही मिक्स करणार. आणि मग आपण गरम तूप करून याच्यामध्ये घालून जसं तूप लागेल तसं तुम्ही घ्यायचं आहे ते, आणि त्याचे लाडू वळायचे आहेत. इकडे आपण तूप ठेवलेलं आहे गरम करत. हे तूप आपल्याला जसं लागेल तसं आपण त्याच्यामध्ये घ्यायचं आहे आणि लाडू बांधायचे आहेत. तर ते गरम होतंय तोपर्यंत आपण इकडे मिक्स करूया. डिंक आपला चुरून झालेला आहे, तो आता मिक्स करूया आपण आपल्या लाडूच्या सारणामध्ये. आणि डिंक, काजू, बदाम हे तुमच्यावर आहे किती घ्यायचे. आणि हे सगळं आता मिक्स करायचं आपल्याला. जसे तुमचे लाडू असतील त्यानुसार हे वाढवायचे.
पण खरंच असं करून बघा, गहू मस्त भाजून फुलेपर्यंत भाजायचे, त्यांना लाह्या तयार झाल्या पाहिजे. फटफट फटफट फुटले का झाले असं समजायचं आपण. आणि नंतर त्याचं पीठ करून तुपावर भाजून घ्या आणि असे लाडू करून बघा, खूप आवडतील तुम्हाला. आणि तुपामध्येच नंतर लाडू बांधा, तुपाची चव खूप छान लागते. आता याच्यामध्ये आपण तूप घालणार. आता तूप आपलं गरम आहे तर हळूहळू घालायचंय आणि चमच्याने मिक्स करायचं. गरम घातल्यामुळे काय होतं, गूळ जे आहे ते वितळतं आणि लाडू आपले चांगले बनतात. बघायचं किती लागतंय काय लागतंय त्यानुसार आपण हे तूप घालायचं. गरम तूप आहे तर असं चमच्याने मिक्स करायचं, नाही तर हाताला फोड येतील, चटके लागतील. अजून आपल्याला थोडं लागेल. तर आपण हे मिक्स करून हाताने बघायचं दाबून आपला लाडू बनतोय का. आणि गूळ आपण जे लाडूला वापरलंय ते साधंच आहे, आपलं रेग्युलर गूळ आहे, चिकीचं वगैरे नाहीये. थोडंसं थंड व्हायला पाहिजे, खूप गरम आपलं हे सारण आहे. तर असे लाडू थंडीचे नक्की करून बघा, पौष्टिक लाडू. सकाळी एक लाडू खाल्ला, एक कप दूध पिलं काय ओके एकदम, म्हणजे नाश्त्याचीही गरज नाही पडत. तुम्हाला पाहिजे त्या आकारात तुम्ही लाडू वळू शकता, लहान मोठे जसे पाहिजे तसे. असे लाडू आपले तयार झाले. थोडंसं कोमट आहे आता, आपण करायला घ्यायचे. हाताला चटके लागत नाही, काही नाही, गुळाचा पाक करायची गरज नाही. मी असेच बनवते दरवर्षी.
आता हे सगळे मी बनवून घेते. आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असे आपले थंडीचे लाडू डिंकाचे पौष्टिक असे तयार झालेले आहेत. नक्की करून बघा.